सावनेर बस स्थानकाजवळील आंबेडकर पुतळा संकुल परिसरातील दुकानदार सध्या अत्यंत अडचणीत सापडले आहेत. पावसाचे पाणी दुकानामध्ये शिरण्याच्या भीतीने व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण असून प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही अद्यापही कोणताही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. गेल्या कित्येक वर्षांपासून या रस्त्याची अवस्था दयनीय असून साचलेल्या पाण्यामुळे ग्राहकांची येणेजाणे कठीण झाले आहे. नगर परिषदद्वारे नाल्याची सफाई नाही, रस्त्याची झाड डागडुगी नाही, त्यामुळे नागरिक आणि व्यापाऱ्यांमध्ये प्रशासनाविषयी तीव्र नाराजी पसरली आहे. हे सर्व सावनेरकरांना माहीत असूनही प्रशासन याकडे डोळेझाक करत आहे, ही अत्यंत खेदजनक बाब आहे, असे संतप्त नागरिक सांगत आहेत. या गंभीर परिस्थितीकडे लक्ष वेधण्यासाठी आम आदमी पार्टीचे जिल्हा महासचिव जामोद वारकरी यांच्याकडे संकुलातील दुकानदारांनी आपली व्यथा मांडली. यावेळी नागरिकांच्या रोष आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधातील आवाज बुलंद झाला. या पाहणीदरम्यान सामाजिक कार्यकर्ते व तालुका अध्यक्ष पंकज घाटोळे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश ढोबळे, संजय टेंबेकर, जिल्हा संघटन मंत्री संजय राऊत, तालुका उपाध्यक्ष मोरेश्वर वाघमारे, छत्रपती लांबट, शहराध्यक्ष गजभाऊ चौधरी व इतर पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.